आपल्या सर्वांचे लाडके नेते व महाराष्ट्राचे पीडब्ल्यू डी मिनिस्टर बाबा राजे यांचा येत्या तीस तार तीस मार्चला वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं आपल्या शनिवार पेठेचे आमचे मित्र व भावी नगरसेवक सिद्धांत किशोर जानी यांनी येत्या एकोणतीस तारखेला सकाळी साडेआठ वाजता रक्तदान शिबिरचा कार्यक्रम घेतलेला आहे व हे कार्यक्रम खूपच छान पद्धत आहे या कार्यक्रमाची मध्ये. आणि सर्वच आम्ही एक बाबा महाराजांचे एक युवा कार्यकर्ते म्हणून सतत सतत अ, शनिवार पेठेत काम करत असतो व आम्ही या येत्या तीस तारखेला बाबांच्या बर्थडे निमित्त एक मोठा छान रक्तदान शिबिरचा कार्यक्रम घेतला आला आहे व एक सर्वांना आवाहन करतो की अ, एक येत्या एकोणतीस तारखेला सर्वांनी या कार्यक्रमाला सकाळी साडेआठ वाजता उपस्थित राहावे ही विनंती.
नमस्कार, मी सिद्धांत किशोर जानी, शनिवार पेठ पाचशे पाटी रहिवासी. आम्ही यावेळेस बाबा राजे वाढदिवसां वाढ बाबा राजांच्या वाढदिवसानिमित्त यावेळेस रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. एकोणतीस मार्चला शनी मारुती मंदिर येथे रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. सकाळी साडेसात ला चालू होणार आहे. ते पूर्ण दिवसभर एक पाच वाजेपर्यंत रक्तदान शिबिर चालू असणार आहे. अ, परत आपण खूप काही काही भेटवस्तू ठेवलेल्या आहेत रक्तदान शिबिर निमित्त. स- परत आपण अ, एक कार्यक्रम घेतलेला आहे. हे बाबा महाराज येणार आहेत आपल्या कार्यक्रमाला. त्या वाढदिवसानिमित्त खूप काही काही कार्यक्रम घेतलेले आहेत. आपण आ- असेच अ, हे करत असतो. एका आपल्या शनिवार पेठेत एक अ, आपण सगळेच कार्यक्रम घेतलेले आहेत. म्हणजे बाबा राजे कट्टर मित्र समूह आम्ही आहे तो दरवर्षी आणि बाबांच्या बर्थडे निमित्त यावेळेस आम्ही रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. विविध ठिकाणी बॅनर लावलेले आहेत. कायमस्वरूपी आमचा पाठिंबा बाबा राजांनाच राहणार आहे आणि बाबा राजे कट्टर समक्ता आमचा ग्रुप आहे.